पाणी पिण्यासाठी आला आणि पोलिसांच्या तावडीत सापडला. स्वारगेट प्रकरणाचा 70 तासांचा थरार. पुण्याच्या स्वारगेट बस आगारात एका 26 वर्षीय मुलीवर अत्याचार करण्यात आला. धक्कादायक आणि हैराण करणारे म्हणजे शिवशाही बसमध्ये नराधमाने तिच्यावर अत्याचार केला. मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीचे नाव दत्तात्रय गाडे असून तो एक सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर चोरीचे गुन्हे दाखल आहेत. मुलीला गोड बोलून त्याने बंद शिवशाही बसमध्ये नेले आणि तिथे तिच्यावर अत्याचार केला. हेच नाही तर तिला जीवे मारण्याची सुद्धा धमकी दिली. आरोपीने घटनास्थळावरून थेट शिरूर तालुक्यातील गुनाट गाव गाठले. गुनाट गावात घरी तो सायंकाळी 5:30 पर्यंत आराम करत होता. रात्री साधारण 8:30ला पाणी पिऊन शेतामध्ये मुक्कामासाठी गेला. इकडे स्वारगेट आगारात असलेल्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून आरोपीची ओळख पटली. सकाळी 6 वाजता पोलीस पथक गुनाट गावात दाखल झाले. पोलिसांच्या तब्बल 13 पथकांनी त्याचा शोध घेतला. त्यानंतर पोलिसांना एक कुणकुण लागले की आरोपी हा ऊसाच्या शेतात लपून बसला आहे. ड्रोनच्या माध्यमातून ऊसाच्या शेतातून आरोपीचा शोध घेतला जात होता. श्वान पथक देखील गुनाट गावात पोहोचले. सायंकाळी 4 वाजता 100 पोलिसांची तपासणी पथक तयार करण्यात आली आणि गावात त्याचा शोध घेतला जात होता. हेच नाही तर ऊसाच्या शेतात रेस्क्यू करण्यासाठी पोलिसांची मदत गुनाट गावच्या ग्रामस्थांनी देखील केली. दत्तात्रय गाडे 12 वाजता ऊसाच्या शेतातून बाहेर आला आणि पाण्याची बॉटल घेऊन परत ऊसात गेला. तो ऊसाच्या शेतात बाजूला असलेल्या कॅनॉलमध्ये झोपला. रात्री 1:30 वाजता पोलिसांनी त्याला अखेर जेरबंद केले. यावेळी गाडेकडे रोगर औषधाची बॉटल देखील मिळाली. 1:45 दरम्यान पोलीस त्याला घेऊन पुण्याच्या दिशेने निघाले. साधारण 3च्या दरम्यान त्याला पुण्यात आणले. ससूनमध्ये आरोपीची वैद्यकीय तपासणी केल्याचीही माहिती समोर आली आहे. आता त्याला कोर्टात हजर केले जाईल. आरोपीने पीडितेला जीवे मारण्याची धमकी देखील दिली होती. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.